नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, देव असो, देवी असो, अशी गुपित माहिती सांगणारं, सत्यावर माहिती सांगणारं, शोध करून, अभ्यास करून, रिसर्च करून, वालवडधाऱ्या माणसांकडून माहिती घेऊन, येणाऱ्या लोकांना अनुभवावरून माहिती घेऊन आम्ही तुम्हाला देत असतो, जेणेकरून तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित राहिला ना पाहिजे. देवादिकांविषयी असो, चेड्या गोट्यांविषयी असो, संपूर्ण माहिती तुम्हाला कळावी आणि देण्यासाठी आम्ही हे मित्रांनो जागृत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. जर तुम्हाला कुठल्या आडा पीडा, साडेसाती, दलिंद्री, लक्ष्मी बांधलेला प्रकार असेल, कुठलेही प्रकार बघायचे असेल, ज्ञानमाळविषयी शंका असो, वाऱ्यांविषयी शंका असो, जर तुम्हाला विचारायचे असेल किंवा देवाला कौल लावून बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे. काय आटे दिलेलं ते आटे वाचूनच मला कॉल करा, अन्यथा नसलं केलं तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, मात्र लक्षात ठेवा. जर मला कुणाला भेटायला यायचं असेल की बाबा दादा तुमची गादीवर आम्हाला भेटायला यायचं आहे, तुम्हाला बोलायचं आहे, तर मंगळवार आणि शुक्रवार आपली गादी चालू असते. अकरा नंतर तुम्ही गादीवर येऊ शकता. आणि मित्रांनो मला फक्त व्हॉट्सअपवर नमस्कार मेसेज करा, तुम्हाला लोकेशन आणि मित्रांनो ॲड्रेस देखील पाठवून दिला जातो. मित्रांनो गादीवर मित्रांनो न्यायाची गादी म्हणजेच की न्यायच केला जातो मित्रांनो. पैशा पैशाचा झोळ जमाटा आम्ही करत नाही किंवा एखाद्याच्या घरी जाऊन म्हणा किंवा एखाद्याच्या समोर बसवायचं, परत माझ्या गादीला या, तुझ्या गादीला एवढा मानपान पडला, लोक त्यांचीच असतात, बोलायचं काम तुमचं होतं. सोनं नाणं बघून जाऊ नका. एखाद्याचा स्वभाव आणि फरक जाणवत असेल तर त्याच्याकडनं कामं करा, नसेल तर कामं त्याच्याकडनं करू नका. ते मी असो किंवा इतर एवढे कोणीही असो. असं नाही की मित्रांनो तुम्ही माझ्याच गादीला या, मीच खरं तुम्हाला सांगतो, माझंच खरं निघालं नाही मित्रांनो. शेवटी प्रत्येकानं काय ना काय कर्म लिहिलेलं असतात. जर माझ्याकडनं तुमचे कर्म चांगले होत असतील किंवा तुम्हाला लागलेले बाहेरवासी असतील किंवा काय गोष्टी असतील, जर तुमचे माझ्याकडनं निघत असेल तर शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट पडेल, नसेल तर नाही म्हणून सांगितलं जातं, हे मात्र लक्षात ठेवा. मी भरपूर प्रमाणे असे व्हिडिओ बनवले आहेत मित्रांनो भानामती विषयी, म्हणजेच की भानामती करण्याविषयी मी भरपूर व्हिडिओ बनवले आहेत आणि तुम्हाला जागृत देखील केलेला. अशा माहित्या तुम्हाला कोणीच दिल्या नसतील, तशा माहित्या सत्यावर शोध करून अभ्यास करून तुम्हाला मी सांगितलेलं. जर माझं खोटं वाटत असेल तर यूट्यूबला तुम्ही चेक करून बघू पण शकता मित्रांनो, तेव्हाच तुम्हाला काय असेल ते कमेंट मला करायचे आहे. कारण मी सत्यावर बोलणारा पोरगा आहे मित्रांनो, झोळ झमाटा माझ्यापाशी चालत नाही. जे काय असेल ते सत्य बोलायचं, नंतरच त्यांची मनं जिंकले जातात, हे मात्र लक्षात ठेवा. देवाच्या नावाखाली कुठला धंदा हे करत नाही मित्रांनो, हे लक्षात ठेवा. हिंदू धर्माचं नाव कसं पुढे जाईल, देवांविषयी माहिती गुपित माहिती दिलेल्या आहेत, अशा गुपित माहिती तुम्हाला कुणीही देणार नाही आणि दिलेल्या देखील नाही. तुम्ही सर्च करून बघितलं तरी चालेल. तर काही जणांचा मला मेसेज आला होता की दादा बा करणी भानामतीचा त्रास कमी होत नसेल तर घरच्या घरी हा काय करावं लागेल घरच्या घरी आम्हाला सांगा की करणी भानामतीचा आम्हाला त्रास होत आहे, आम्ही तुमच्याकडे येऊ शकत नाही, एखाद्या देवावरशाकडे गेलो किंवा बाबा एखाद्या देवाकडे गेलो तर आम्हाला बघा फरकच पडत नाही. मग मी तुम्हाला असा तोडगा सांगणार आहे मित्रांनो, जे भानामती करणे असेल त्याचा त्रास कसा होतो हे तर ऑलरेडी मी यूट्यूबला व्हिडिओ बनवलेला आहे, पण तुम्हाला थोडक्यात देखील मी सांगणार आहे नेमका याचा त्रास कसा होतो, तुम्हाला कसं गुण पडत नाही, देव तुमच्या हाकेला घावतात का, हाकेला घावत नाहीत का, हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मित्रांनो, वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करू. आजचा टॉपिक असणार आहे मित्रांनो, करणी भानामतीचा त्रास कमी होत नसेल तर घरी हा उपाय करा. शंभर टक्के म्हणण्यापेक्षा एक पन्नास टक्के वीस टक्के तुम्हाला मित्रांनो त्रासमधनं थोडी मुक्तता होईल, जास्तीत जास्त नाही. मी करणी भानामती विषयी मी मित्रांनो माहिती सांगितलेलं. करणी भानामती म्हणजे काय मित्रांनो? करणी भानामती म्हणजेच की त्याच्या डोक्यावरनं परिणाम करायचं. जसं की एखादी भावले असेल, काळे भावले घेणार काय असेल ते मंत्र असतील मित्रांनो, जसे की पुस्तकांमध्ये लिहिलेलेच असतात किंवा हे उपाय करतातच की बाबा त्याची भावले घेतात, काळी भावले घेतात, त्याच्या नावानं पुतळा किंवा गव्हाच्या कणकेचा किंवा एखादं काय असेल ते त्याचं बनवायचं, त्याचा फोटो टांगायचा, त्याच्यानंतर त्याच्या डोक्यामध्ये सुया खुपायच्या. म्हणजेच की मित्रांनो हे केल्यानंतर काय होतं की त्याच्या डोक्यावर परिणाम पडू शकतो. डोक्यावर परिणाम पडल्यानंतर आधी पहिला घरदार बांधलं जातं, देवर धर्म बांधले जातात, सगळ्या गोष्टी बांधल्या जातात, नंतर ह्या गोष्टी केल्या जातात. त्याच्यानंतर काय होतं, माणसाला कुठेही गेले, कुठल्याही देवराशाकडे गेले, कौल वेगळा येतो, परत दुसऱ्यांदा कौल वेगळा होतो. ते कुठेही जाऊ दे, दवाखाना केले की रिपोर्ट नॉर्मल फक्त भिंगत असतो. ते एकाच ऐकलं की घडीमध्ये वेगळं बोलत असतो, घडीमध्ये वेगळं बोलतो, हे करायला गेले की घडीमध्ये ते करतो. एक काम करायचं म्हणलं की तोच काम करत राहतो, त्याला सांगावं लागतं बाबा हेच कर, तू हेच कर. म्हणजेच की मित्रांनो तो भानामधून पळून जातो, म्हणजेच की भानामधनं ते निघून जातो. म्हणजेच की त्याला काय करतोय काय नाही ते त्याला काही करत नाही. किंवा एखाद्याचा समजा अन्याय होत असेल तर तो गपच राहणार, मुक्यासारखं तो राहणार, मुक्कच होऊन जाणार तो. म्हणजेच की त्याच्या मागं आडापिडा लागले तरी पण देवराचा, तर देवाकडे जरी गेला, देवरशाकडे जरी गेला, त्याला त्याचा काडीचा फरक पडत नाही, तात्पुरता फरक पडतो, नंतर हाय असं त्याचे दुखणं म्हटलं चालू होतं. त्याच्यानंतर घरामध्ये क्लेश होतो, घरामध्ये भांडणं होतात, कुणासोबत पटत नाही. आणि ज्या व्यक्तीवर हे भानामती केलेली असते मित्रांनो, तो भानातनं जातो किंवा त्याचं उच्चाटन होत असतं, लक्षात ठेवा. भानामती म्हणजेच की एक प्रकारचं उच्चाटन देखील, म्हणजे तो माणूस येडा होऊन निघून जातो किंवा त्या माणसाला काय करावे, योग्य ते निर्णय, योग्य ते डिसिजन जे खरं आहे ते त्याला घेता येत नाही. एखाद्या देवाच्या धर्माकडे चला म्हणला किंवा एखाद्या देवाला पाया पडायला जरी चला म्हणला की तो क्षणामध्ये हा हा म्हणेल, आवरून बसेल, बस बोलेल, तर घरी गेल्यानंतर तो विसरून जाईल. म्हणजेच की मित्रांनो वेळा पण विसर पण देखील भानामती करण्यानं होऊ शकतं. आणि मित्रांनो याचा उपाय जर लवकरात लवकर नाही केला तर काय काय लोक हे वेडे देखील झालेले आहेत. ते माझे स्वतःचे आलेले माझे अनुभव आहेत, मी हे तुम्हाला सांगत आहे मित्रांनो. तुम्ही माना किंवा नका म्हणू, आम्ही अंधश्रद्धा पसरवत नाहीये. जे सात्य सांगण्याचा धंदा आहे, म्हणजेच की त्यांना जे अनुभव आलेले त्या अनुभवाच्या बोलावर आम्ही ह्या गोष्टी सांगत असतो. मग कसं होत असतं मित्रांनो, तुम्ही देवराशाकडे गेला किंवा तुमच्या अंगात वारे असतील तर ते गोष्टी मित्रांनो तुम्हाला झपटण्याची देखील शक्यता असतात. जर कोणाकोणाची गादी देखील बंद पाडलेली असेल, ज्याला भानामती करणी केलेली असते त्याच्या गादीला जरी कौल असेल त्याला विचिल बिचिल होतं, त्याचं डोकं तापल्यासारखं होतं, त्याच्यानंतर त्याला चिडचिडपणा होतो, परत त्याचं देवराशाचं लग्न झालं असेल त्याचं पण चिडचिडपणा होतो. त्याच्यानंतर घरादारामध्ये गादी असेल तर देव घरामध्ये राहत नाही. जर देवाची पूजा केली उलट तुम्हाला त्याचा जास्त त्रास होतो. कधी कधी त्रास वाटतं देव नेऊन पाण्यामध्ये फेकावे की काय, त्याच्यानंतर असं वाटतं कधी कधी पूजा आज करीन उद्या नको, उद्या करीन परवा दिवशी नको, पण ते वेळ निघून जातो, योग्य ते वेळ निघून जाते, घाण तो तुमच्या घरामध्ये येत असते. म्हणून मित्रांनो भानामती करणे हे खूप भयंकर आहे. कारण मित्रांनो बघा, पर करणीचे अनेक प्रकार, जसे की माणसाचे अनेक प्रकार, काय काय माणूस काळा असतं, काय गोरा असतं, बुटका असतं, हाईट असते, प्रत्येकाच्या बाजू वेगवेगळ्या असतात. तसं भानामती करण्याची बाजू ही वेगळी आहे, निराळी आहे, हे मात्र लक्षात ठेवा. काय काय चेडा उठून भानामती करतात, तर काय मित्रांनो भूत बांधा करून भानामती करतात, त्याचा मशान उठून देखील भानामती केले जातं, त्याचा पुतळा वगैरे टांगला जातो, वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळं काही बी केलं जातं आणि त्याच्यानंतर हे दुष्ट परिणाम जे असतील त्याचे ते तुम्हाला पाहायला भेटतात. घरामध्ये कले होतो, देव देवामध्ये मन लागत नाही, जे की वाईट ऊर्जा जी असते ते तुम्हाला झपटत असते आणि तुमच्यामध्ये कसलंही मन लागत नाही, विचिल बिचिल होण्याचं काम होतं, एक ते एक निर्णय घेता येत नाही. त्याच्यामुळे काय होतं, योग्य ते निर्णय न घेतल्यामुळे ना हे त्रास तुमचा वाढत राहतो आणि वाढत गेल्यामुळे ना काय काय वेळेस घरामध्ये आजार पण येतो किंवा त्याचे परिणाम तुमच्या लेकरा बाळांना होतात किंवा आजूबाजूचे तुमचे जातवाले आहेत किंवा तुमचे भाऊभावके आहेत त्यांना देखील ते त्रास, सख्खी भाऊभावकीला देखील त्रास चालू होत असतो. कारण बघा एखाद्या पाठ केलं तर एकाला होतो, एकाला नाही केलं की दुसऱ्याला होत असतो. कसं असतं एक बोलू का, करणारवाला शातीर असतो, माझं नाव निघून एक सवाई जड असाचा कौल येऊ उचल उचलाव. म्हणून भानामती करणे हे लोक जास्त करायला बघतात, कारण लोकांना भान राहत नाही आणि जर देवराशाकडे गेले की त्याला योग्य प्रमाणे कौल देखील दाखवत नाही, हो पुढच्याच दिसून पण येत नाही, कारण तो भानातनच गेलेला असतो आणि ते वेगळ्याच प्रकारे तो त्याच्या त्याच्या मनामध्ये ते विचार करत असतो, हे मात्र लक्षात घ्या. तर मित्रांनो सांगायचा उद्देश एवढाच आहे की भानामतीचे मी ऑलरेडी भरपूर असे व्हिडिओ बनवलेले आहेत, काय काय जणांचा मला रिक्वायरमेंट होते म्हणून मी थोडक्यात जर माहिती सांगितली, पण काय काय असे देखील केस येतात की मित्रांनो भानामती करणे केल्यानंतर आमच्या देवाचा अंगारा देखील त्याला चालत नाही. मग आपण श्रद्धेनं त्याला अंगारा दिला, एखादा नारळ दिला, लिंबू दिला, एक सव्वा जर काय असेल तर सामान जरी दिलं तर मित्रांनो घरी गेल्यानंतर तो माणूस विसरतो किंवा तो करायचं त्याला ध्यानमध्ये येत नाही, मग काय ना काय त्याच्या आडवं काय ना काय येत असतं म्हणून ते करत नाही. म्हणून काय होत असतो की मित्रांनो त्याला ते हाय असा त्रास तो राहत असतो, म्हणून त्याचा अंगाराचा असो लिंबाचा त्याला फरक पडत नाही. मग मित्रांनो ह्याच्या व्यतिरिक्त किस्सा असा होतो की मग ते जे वाढत गेलं आणि जर तुम्ही एखाद्या देवऋषाकडे गेला किंवा आमच्याकडे देखील आला तर आम्हाला देखील लवकर कळून येत नाही की नेमका हा त्रास काय आहे किंवा काय एक सवय ज्या ह्याच्यावरून तोडगा कसा निघावा. काय काय लोक असे देखील आलेले आहेत मित्रांनो माझ्याकडे, मी खोटं बोलणारा पोरगा नाही आहे, खरं जे असेल तेच सांगण्याचा माझा धंदा. कारण मित्रांनो लांब लांबून आपल्याकडे लोक येत असतात आणि यूट्यूबवरचे लोक जे असतात मित्रांनो खूप लांबनं पण येत असतात आणि ते सर्चच्या मागं भरपूर असतात, म्हणून असे काही लोक येत असतात.
तर सांगायचा उद्देश एवढाच आहे की मित्रांनो, काही लोक आले होते, त्यांना करणे भानामतीचं निघलं होतं. तर करणे भानामती मला कौल वेगळा येत होता, जरी त्यांना मी फरक दिला तरी त्यांना फरक पडत नव्हता. मी त्यांच्याकडनं रुपये देखील घेतला नाही. मग त्यांना माझा त्रास मला कळला त्यांचा की असाचा त्रास आहे, भरपूर लोड ओव्हरलोड झालेला आहे, ह्यांनी भरपूर देवऋषी केले होते, जोगती बघितला नाही किंवा नाथपंथ बघितला नाही, प्रत्येक देवाधर्माकडे मोठमोठे गाजवंत व्यक्तींकडे अघोर पंथांकडून जाऊन देखील ह्याने काम केलं, लेकिन ह्यांचं काम कुठेही झालेलं नाही. तसे थकून फुकून माझ्याकडे आले होते मित्रांनो. मग मी त्यांना सांगितलं आणि माझ्याकडे देखील कौल निघत नव्हता, भरपूर कौल लावला, आई साहेबांना प्रार्थना केली, कुठं तरी दत्त महाराजांना माझं ऐकलं, त्यांना भस्म दिला किंवा एक्स वाय झेड त्यांचा अंगारा मी दिला, तरी देखील त्यांना काडीभरचा फरक पडला नाही. कारण भानामती करणे जी असते मित्रांनो, एकदा तर ओव्हरलोड झाले, कुठलेही असो बाजू असो, जर ओव्हरलोड झाला तर मित्रांनो त्याचा डोस लवकर काम करू शकत नाही, वेळेवर ठरलं पाहिजे. मग आता ह्याचा त्रास तुम्ही कसा कमी करू शकता? आता प्रत्येकाला हे पडला असेल, टायटल तर सांगितलेलं घरच्या घरी कसा उपाय करायचा, तर ऐकून घ्या आता. तर मित्रांनो, जर तुम्हाला घरच्या घरी याचा त्रास कमी करायचा असेल, शंभर टक्के म्हणत नाही, वीस तीस टक्के जे आहे ते स्पष्ट बोलणारं पोरग आहे. जर तुम्हाला ह्याचा त्रास कमी करायचा असेल, जर तुमच्या अंगात वारी नसतील आणि तुम्हाला भानामती करणे केली असेल, तर सगळ्यात बेस्ट नरक्या उत आमुषा पौर्णिमाला उमऱ्यापाशी जाळायचा आणि त्याची धुनी अख्ख्या घरादाराला द्यायची. त्याच्यानंतर मित्रांनो राळे, सातू, सात लिंब, दोन इलायची, त्याच्यानंतर दोन मित्रांनो बताशे आणि दही भात आणि एक नारळ आणि त्याच्यावर गुलाल टाकायचा. हे सात वेळा उतारून त्याच्यावर कापूर जाळून नारळावर हे सात वेळा तुमच्या अंगावर उतारून, घरच्यांच्या अंगावर उतारून, दरवाजापाशी उतारून मित्रांनो तुम्ही कुठेही टाकू शकता. जर माता कालीचं मंदिर तुमच्या इथं आसपास कुठं असेल, महाकालीचं मंदिर, माता कालीचं मंदिर, दक्षिणेश्वर कालीचं मंदिर जर तुमच्यापाशी कुठं असेल किंवा म्हसोबाचा ठाण तुमच्यापाशी कुठं असेल, तर मित्रांनो शनिवारच्या वेळी महाकालीला जावा, रविवारच्या वेळी मित्रांनो म्हसोबाच्या वाऱ्या तुम्ही नीतिनियमाने पाच जरी केल्या किंवा आमुषा पौर्णिमाच्या पाच जरी वाऱ्या तुम्ही केल्या, थोडक्यात त्रास तुमचा कमी होण्याची शक्यता आहे. आणि दुसरी गोष्ट, कुळदेवताचा मित्रांनो आदल्या दिवशी एक लिंबू ठेवायचा कुळदेवतापाशी आणि त्या कुळदेवताला प्रार्थना करायची की हे देवा म्हणायचं मला अधिपती, तुमची जी काय कामं अडकली असतील, जर तुम्हाला काही त्रास होतोय त्या त्रास त्यांना सगळं बोलायचं आणि ते लिंबू तुमच्या उशाखाली कंटिन्युअसली मित्रांनो मंगळवार सोडून मंगळवार तुमच्यापाशी ते ठेवायचा. म्हणजे की आता आज मंगळवार घेतला, पुढच्या मंगळवार विसर्जन करायचा, नवीन लिंबू घ्यायचा. ह्यानं काय होतं की मित्रांनो लिंबू हे सात, एक लिंबू सात जणांचं प्रतीक मानलं जातं बळीचं. मग हे बळीचं काय होतं मित्रांनो की ह्याच्यामध्ये शक्ती हे मित्रांनो अट्रॅक्शन होत असतात आणि त्याच्यामध्ये घुसत असतात आणि ते त्रास तुम्हाला कमी होण्याची शक्यता पण भरपूर आहे. तीन चार उतारे जर तुम्ही केले आणि ह्या सांगितल्याप्रमाणे वाऱ्या जर तुम्ही महाकालीचे असेल किंवा म्हसोबाचे असेल, शंभर टक्के तर त्रास कमी होणार नाही असं म्हणू शकत नाही, कारण जे त्रास लावला असेल त्याला काढला जातो मित्रांनो, आपोआप ते त्रास कधीही कमी होत नाही.
तर मग मित्रांनो तुमचा त्रास मित्रांनो चाळीस टक्के म्हणा तीस टक्के तुम्हाला फरक जाणवेल, तब्येतीमध्ये फरक जाणवेल, थोडंफार बुद्धी थोडी शार्प होण्याचं बी तुम्हाला मित्रांनो संकेत भेटून जातील आणि जेणेकरून तुम्हाला जे होणारा भरपूर त्रास आहे ते तुम मित्रांनो थोडा कमी होईल. कारण मी जी आहे मित्रांनो अनुभवाच्या बोलावर सांगणारा पोरगा, मी स्वतः माझ्या कस्टमरला जर आले माझ्याकडे मित्रांनो भाविक भक्त देवीच्या नावाखाली मी जे जे कौल निघल मी तसा सांगतो, जर त्याने ते उपाय केला की त्यांना तसाच फरक मित्रांनो पडत असतो. आणि मी हे देखील मित्रांनो झाकी चुकीचं मा राजकारणाचं माझं संबंध नाही, मी जे काय असेल ते उघड्यास सांगत असतो आणि तुमचे नेत्र खोलण्याचे मी काम करत असतो. आणि करा किंवा ना करा बघा हा तर उपाय मी तुम्हाला फुकट सांगितलेला आहे मित्रांनो, मला पैसे देऊ नका, जे काय पैसे द्यायचे आहेत गोर गरिबांना द्या वाटलं तर, पण जे सांगितलेलं ते प्रयोग जर तुम्ही केला शंभर टक्के तुम्ही यशस्वी होताल, हे माझी गॅरंटी. आणि श्रद्धा महत्त्वाची, जर मित्रांनो श्रद्धा ठेवली तर संपूर्णपणे खरं तुम्ही ह्याच्यातून बाहेर निघाल. जर अंधश्रद्धा ठेवली तर मित्रांनो अंधश्रद्धामध्ये तुम्ही गुंतत जाचाल. आज बुवा बाबा वेगळा सांगतो, तो बुवा बाबा वेगळा सांगतो, माझ्याकडे आलो वेगळा वेगळा सांगतोय. आजकाल सोशल मीडियावर भरपूर काय लुटालुटीचे कामं झाले, इंस्टाग्राम असो, फेसबुक असो, यूट्यूब असो. यूट्यूबवर तर मित्रांनो ज्याला काडीचं ज्ञान नाही तो देखील यूट्यूबवर व्हिडिओ बनवते. बघा हे कंटेंट आहे, बघा चेड्या गोट्याचा कंटेंट, चेड्या गोट्याचा कंटेंट काढणारा, त्याच्यावर रिअल माहिती देणारा, बावन्न त्यांची नावं सांगणारा, त्यांचं कुळ सांगणारा मित्रांनो शोध असते. हे प्रथम पहिले चॅनल, कारण मित्रांनो मी शोध केल्याशिवाय लोकांना फरक पडल्याशिवाय कुठलीही माहिती यूट्यूबवर आजपर्यंत मी दिलेली नाही, हे मात्र लक्षात ठेवा. हे माझ्या अनुभवाचे बोल मी तुम्हाला सांगत असतो, जे की मित्रांनो मी लोकांना काय बरं देखील केलेलं आहे. काय काय लोकांना मित्रांनो शंभर टक्के त्रासा त्रास होता, त्यांना मित्रांनो नव्वद टक्के आराम देण्याचं काम केलेलं आहे, ऐंशी टक्के आराम देण्याचं मी काम केलेलं आहे. काय काय लोकांनी भरपूर लुटालुटी झाले, कोणाकडे लाख रुपये दिले, कोणाकडे पस्तीस हजार रुपये दिले, कोणाचे तर फी एकवीस हजार रुपये फी बघण्याचे आणि काढण्याचे, तर काय काय जणांचे अकराशे रुपये फी फक्त कौल घेण्याचे. तशा लोक माझ्याकडे आले मित्रांनो, पैशाला जिरले होते, तशाही लोकांना कमीत कमी मित्रांनो सामान्याचे पैसे घेऊन त्यांना नीट केलेला हे पोरगा आहे. कारण आई जगदेवीचा आशीर्वाद आपला, आई काळूबाईचा आशीर्वाद आहे, म्हणून मी तुमच्यासाठी झुटतो. पटलं व्हिडिओ बघा, नसेल तर डिसलाईक करा. बघा सत्यावर सांगणं माझा धंदा, मी नाही कुणाचा मंदा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. कमेंटमध्ये धावजी बाबाच्या नावानं चांगलं, मांढरच्या काळूबाईचं चांगलं लिहायला पण विसरू नका. जर कोणाला काय विचारायचं असेल किंवा माझ्याकडे संपर्क साधायचा असेल, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे. शुक्रवार माझी गादी चालू असते, कधी येऊ शकता. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. मांढरच्या काळूबाईचं चांगलं, सुरूरच्या धावजी पाटला चांगलं, आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे लिहायला मात्र विसरू नका. धन्यवाद.